नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांचं 12वी सायन्स पूर्ण झालेलं आहे आणि डी फार्म अर्थात डिप्लोमा इन फार्मसी, जो की 2 वर्षाचा डिप्लोमा लेवलचा कोर्स आहे, त्याला प्रवेश घ्यायचा आहे, तर त्या प्रवेश प्रक्रियेचं जे नोटिफिकेशन आहे ते या ठिकाणी DTEकडून आलेलं आहे. तर लक्षात ठेवा, ॲडमिशनसाठी वेबसाईट आहे, त्या वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. आता आपण वेळापत्रक पाहूया कशा पद्धतीनं आहे. अर्थात 12वी सायन्सनंतर डिप्लोमा इन फार्मसीच्या ॲडमिशन प्रोसेससाठी रजिस्ट्रेशन हे 8 तारखेपासून सुरू होत आहे. 8 ऑगस्टपासून ते 28 ऑगस्टपर्यंत तुम्हाला रजिस्ट्रेशन करता येणार आहे. यासाठी फी किती असणार आहे? ओपन कॅटेगरी अर्थात जे खुल्या प्रवर्गात येतात त्यांना 400 रुपये फी असणार आहे आणि जे रिझर्व कॅटेगरीमध्ये येतात त्यांच्यासाठी 300 रुपये फी असणार आहे. लक्षात ठेवा, बॅचलर ऑफ फार्मसी बी फार्मची ॲडमिशन प्रोसेस CET सेलच्या वेबसाईटवरती होते, मात्र डिप्लोमा इन फार्मसी डी फार्मची प्रवेश प्रक्रिया ही DTEच्या वेबसाईटवरती होते. दोन्ही प्रवेश प्रक्रिया वेगवेगळ्या वेबसाईटवरती होतात, दोन्हीसाठी वेगळे वेगळे रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे. यापूर्वी आपण सांगितलेलं आहे की डी फार्म डिप्लोमा आहे 2 वर्षाचा आणि B pharm bachelor of pharmacy 4 वर्षाची डिग्री आहे. तर ह्या डी फार्मच्या रजिस्ट्रेशनसाठी 8 तारखेपासून, 8 ऑगस्टपासून 28 ऑगस्टपर्यंत तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे. त्यानंतर 8 तारखेपासून 28 तारखेच्या दरम्यानच तुम्हाला फॉर्म हा व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. फॉर्म हा तुम्ही 2 पद्धतीनं व्हेरीफाय करू शकता. पहिली गोष्ट आहे ई स्क्रुटिनी पर्याय आहे, ज्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा फॉर्म आहे तो सबमिट केल्यानंतर ऑनलाईन पद्धतीनं ई स्क्रुटिनीमध्ये व्हेरीफाय होतो. आणि दुसरा पर्याय आहे फिजिकल स्क्रुटिनी. शक्यतो काय करा, तुमच्याजवळ जर कुठलं फार्मसी कॉलेज असेल तर ते FC centre अर्थात स्क्रुटिनी सेंटर असतं, तिथं जाऊन फिजिकली फॉर्म व्हेरीफाय करा, जेणेकरून लवकरात लवकर तुमचा फॉर्म व्हेरीफाय होईल. त्यानंतर काय होणार आहे, त्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे, 30 तारखेला तुमचं 30 ऑगस्ट 2024 रोजी तात्पुरती गुणवत्ता यादी येईल, प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट येईल, ज्यामध्ये तुम्ही जो डेटा भरलेला आहे त्या हिशोबानं विद्यार्थ्यांचे एक नाव, मार्क्स, कास्ट, कॅटेगरी लिहून एक यादी येते. त्यामध्ये फक्त सगळ्या गोष्टी बरोबर आहेत का पाहायचं. त्यानंतर तुम्हाला जर त्यामध्ये काही त्रुटी आढळली किंवा तुमची कॅटेगरी वगैरे चेंज झाली असेल, तुमच्याकडे आता सर्व डॉक्युमेंट नसतील, जे डॉक्युमेंट तुमच्याकडे नसतील तर ते सबमिट करण्यासाठी तुम्ही 31 ऑगस्टपासून ते 3 सप्टेंबरच्या दरम्यान ग्रीव्हियन्स टाकू शकता आणि फॉर्ममध्ये बदल करू शकता. त्यानंतर 5 सप्टेंबर रोजी जी काही तुमची फायनल मेरिट लिस्ट आहे ती येणार आहे. बाकी पुढचे कॅप राऊंड जे आहेत त्या संदर्भातलं सविस्तर वेळापत्रक अद्याप उपलब्ध झालेलं नाही. याची जी वेबसाईट आहे त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तिथं जाऊन तुम्ही फॉर्म भरू शकता. तर ही जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जे कोणी डी फार्मला प्रवेश घेणार आहे, डिप्लोमा इन फार्मसीला प्रवेश घेणार आहेत त्यांच्यासह हा व्हिडिओ शेअर करा. त्याशिवाय दुसरा महत्त्वाचा मुद्दा, अनेकांना शंका असते की मी डी फार्म करू की बी फार्म करू, किंवा मला CETला कमी मार्क्स आहेत मग बी फार्म करू का? तर त्या सगळ्या गोष्टी आहेत, ते जे काही तुमचे डाऊट आहेत त्या संदर्भात ऑलरेडी आपण डी फार्म करावं की बी फार्म करावं हा एक व्हिडिओ बनवलेला आहे. डिस्क्रिप्शनमध्ये प्लेलिस्ट दिलेली आहे, त्यामध्ये जाऊन तो व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या.
दुसरी महत्त्वाची गोष्ट, डिप्लोमा इन फार्मसी डी फार्म झाल्यानंतर देखील तुम्हाला डायरेक्ट सेकंड इयर बी फार्मला ॲडमिशन घेता येतं. आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा, विद्यार्थी डी फार्म केव्हा करतात? जर एखाद्या विद्यार्थ्याचा ग्रुप क्वालिफाय झालेला नसेल किंवा सीईटी दिलेली नसेल, अशा कारणास्तव मग विद्यार्थी डिप्लोमा करतात आणि डिप्लोमा करून देखील तुम्ही पुन्हा डायरेक्ट सेकंड इयर बी फार्मला तुमच्या डिप्लोमाच्या मार्क्सच्या बेसिसवरती डायरेक्ट सेकंड इयर बी फार्मला प्रवेश घेऊ शकता. आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा, डी फार्म काय आहे? डी फार्म हे फार्मसीमध्ये मिनिमम क्वालिफिकेशन आहे. डी फार्म झाल्यानंतर तुम्ही फार्मासिस्ट बनता, हे मिनिमम क्वालिफिकेशन आहे. त्यानंतर हायर क्वालिफिकेशन बी फार्म आहे, ते तुम्ही त्याला प्रवेश घेऊ शकता डिप्लोमा पूर्ण झाल्यानंतर. बाकी तुमचे जे काही अजून इतर डाऊट्स असतील तर ते खाली कमेंट करा, त्याची उत्तरं पुढील व्हिडिओमध्ये दिली जातील. लक्षात ठेवा, डी फार्मच्या प्रवेशासाठी डिप्लोमा इन फार्मसी 2 वर्षाचा डिप्लोमा आहे, त्याच्या प्रवेश प्रक्रियेसाठी तुम्हाला कुठल्याही पद्धतीनं सीईटी किंवा नीटची आवश्यकता नाही, ग्रुप क्वालिफाय व्हायची आवश्यकता नाही. बाकी आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा, डी फार्म झाल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही फार्मासिस्ट बनणार आहात त्यासाठी तुम्हाला मात्र एक एक्झिट एक्झाम द्यावी लागणार आहे. डी फार्म जरी तुम्ही पास झाला तरी त्यानंतर PCI मार्फत एक एक्झिट एक्झाम घेतली जाणार आहे. त्यामध्ये तुम्ही डी फार्मला जे काही शिकला ते नॉलेज तुमचं चेक केलं जाणार आहे आणि त्या एक्झाममध्ये तुम्ही पास झाल्यानंतर तुम्हाला फार्मासिस्ट म्हणून रजिस्ट्रेशन करता येणार आहे. एक्झिट एक्झाम काय आहे त्याबाबत देखील आपण ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची देखील लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तो देखील व्हिडिओ पाहू शकता. हा व्हिडिओ खूप लेंदी आणि मोठा होत आहे. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये डिप्लोमा इन फार्मसी डी फार्मच्या ॲडमिशन प्रोसेसची जी काही लिंक आहे ती देखील दिलेली आहे. बाकी आणखीन काही तुमचे डाऊट आहेत खाली कमेंट करा, पुढच्या व्हिडिओमध्ये त्याचे उत्तर दिले जातील. Thank you.